लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील उत्सव शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता संपला. आता वाट आहे ती चार जूनची. मात्र तोपर्यंत उमेदवारांच्या पोटात धडकी भरून राहील. नमस्ते भारत, मी विजय खवसे. विदर्भातील लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा येथे निवडणुका पार पडल्या. कुठेही अनुचित प्रकार न घडता शांततेत मतदान पार पडले. गडचिरोली येथे तीन वाजेपर्यंत मतदान घेण्यात आले. इतर ठिकाणी सहा वाजे नंतरही मतदान सुरूच होते. त्यामुळे फायनल मतदानाची टक्केवारी आमच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. पाच मतदारसंघात सायंकाळी पाच वाजेपर्यंत चौपन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झाल्याचे डी आय ओ कडून माहिती प्राप्त झाली. एकोणीस एप्रिल शुक्रवारी सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळी सकाळी नागरिकांनी मोठा मोठ्या प्रमाणात आपला मतदानाचा हक्क बजावला. दुपारी भर उन्हात सुद्धा नागरिकांनी मतदान केले. पहिल्या टप्प्यातील एकूण पाच लोकसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढील प्रमाणे आहे. ही पाच वाजेपर्यंतची टक्केवारी आहे. रामटेक बावन्न पॉईंट अडतीस टक्के, नागपूर फक्त सत्तेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के, भंडारा गोंदिया छप्पन पॉईंट सदुसष्ट टक्के, गडचिरोली चिमूर चौसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के आणि चंद्रपूर पंचावन्न पॉईंट अकरा टक्के आहे. नागपूरमध्ये मताची टक्केवारी खूप कमी झाली असून याचा फटका कोणाला बसेल हे तर चार जूनला समजेल. मात्र नागपूरमध्ये भाजपचे नितीन गडकरी व काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात काट्याची टक्कर दिसून आली. उत्तर व पश्चिम नागपुरात पंजा मोठ्या प्रमाणात चालत असल्याचे बोलल्या जात होते. रामटेकमध्येही सुद्धा पंजाचा बोलबाला दिसून आला. चंद्रपूरमध्ये सुद्धा काँग्रेस बाजी मारणार असल्याचंच चित्र दिसून आलं. गडचिरोली व गोंदियात मात्र भाजपा आघाडीवर असल्याचे समजले. विदर्भात पहिल्या टप्प्यात भाजपला मोठा धक्का बसताना दिसत आहे. आता दुसऱ्या टप्प्याची निवडणूक अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, वर्धा लोकसभेची निवडणूक सव्वीस एप्रिलला आहे. याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.